नमस्कार, Meera's Tarse Recipe मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पोटॅटो पॅटीस. त्याची कृती आपण पुढे पाहूया. एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार. हे पीठ मी चाळून घेणार आहे चाळणीच्या साहाय्याने. हे अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे, ते हातावर छान असा क्रश करून मी घालणार आहे या मैद्यामध्ये. त्याच्यामुळं पॅटीसला टेस्ट ही छान येते. अर्धा चमचा मीठ टाकत आहे मी. मी हे मोठे 2 चमचे वापरत आहे तूप. हवं तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण पॅटीसला टेस्ट ही छान येते, त्याच्यामुळं आपल्याला तूप वापरायचं आहे आणि खस्तापणाही छान येतो. आता हे आपण सगळे जिन्नस एकजीव करून घेऊया. एकदम हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तूप टाकल्यामुळे किती छान पिठाचा गोळा तयार होत आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. जास्ती पाणी एकदमच ॲड करायचं नाही. हे मी एकदम हलक्या हाताने मळून घेतलेलं आहे पीठ, जास्ती पातळही केलं नाही आणि जास्ती घट्टही केलं नाही. आता हे उंडा आपण साधारण 10 मिनिटांसाठी असाच रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. 1 चमचा मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे साठा तयार करण्यासाठी आणि 1 चमचा मी मैदा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता, पण मी तांदळाचं पीठ वापरत आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया. मी एक छोटा चमचा तूप वापरलेला आहे या साठ्यामध्ये. आता थोडंसं पाणी टाकून आपण याची क्रीम तयार करून घेऊया. साठा आपल्याला पॅटीसला क्रंचीपणा यावा त्याच्यासाठी आपल्याला साठा हे तयार करून घ्यायचा आहे. हे साठा आपल्याला करंजीला करतो अगदी तसाच करायचा आहे. याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता किती छान तयार झालेली आहे. अगदी अशीच तयार करून घ्यायची आहे. हा साठा आता मी बाजूला ठेवून देत आहे. या पॅटीसची आता आपण आतली स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी मी हे उकडून घेतलेले आहेत बटाटे आणि स्वीट कॉर्न एक घेतलेले आहे अर्धी वाटी. हे बटाटे आपल्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहेत, मॅश करायचे नाही, त्यामुळे एकजीव होतात छान. हे सर्व बटाटे मी खिसणीच्या साहाय्याने असे खिसून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. 1 चमचा तेल टाकलेला आहे मी. थोडीशी मोहरी आणि जिरे टाकून घेऊया.
आता कांदा टाकत आहे. मोहरी छान तडतडलेली आहे. तुम्ही मिरचीचे खांडही वापरू शकता, पण मी मिरचीची पेस्ट वापरलेली आहे. चवीपुरतीच वापरायची आहे, जास्त तिखट करायचे नाहीत आपल्याला पॅटीस. मी कांद्यासोबत कढीपत्ताही वापरलेला आहे. आता थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे. थोडीशी मी पूड आणि जिरेपूड वापरत आहे. चिमूटभर हिंग टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. आता याच्यामध्ये मी खिसलेला बटाटा ॲड करीत आहे. हे मी बटाट्यासोबतच स्वीट कॉर्न वाफाळून घेतलेले होते, ते हे वाफाळून घेतलेली मधुमका पण ॲड करायची आहे. मी थोडंसं आमचूर पावडर टाकत आहे चटपटीत होण्यासाठी पॅटीस. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि सर्वात शेवटी आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. ती मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकून देत आहे. आता ही स्टफिंग आपण थंड व्हायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पारी लाटून घेऊया. हे पीठ मी साधारण 10 मिनिट भिजू दिलं होतं मुरण्यासाठी. आता आपण हे पॅटीस करायला घेऊया. ह्या पिठाचे मी 4 भाग करून घेत आहे पारी लाटण्यासाठी. हे मी आता एकदम पातळ असं लाटून घेणार आहे. ही या साईजची तुम्हाला अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही मी अशी लाटलेली आहे. आता या साईजच्या मी चारही पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत पॅटीस बनवण्यासाठी. आता आपल्याला याला साठा लावून घ्यायचा आहे. साठा याच्यासाठी लावायचा आहे की पॅटीसला लेयर्स हे छान पडतात, त्याच्यासाठी आपण हे साठा लावून घेऊया. हे साठा तुम्ही हाताने पसरून घेऊ शकता, पण चमच्याच्या साहाय्याने अगदी छान लावता येते, त्याच्यामुळे मी लावून घेत आहे चमच्याच्या साहाय्याने. ही दुसरी पण लाटी अशी टाकून घेऊया पोळी. आता याच्यावर पण आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. याच्यामुळं पॅटीसला लेयर्स हे छान पडतात हे साठा लावल्यामुळे. हे पॅटीस लहान मुलांना खूप आवडतात, माझ्या मुलीला तर खूप आवडतात. ही तिसरी पण आपण आता पोळी याच्यावरती टाकून घेऊया आणि त्याला पण आपण साठा लावून घेऊया. हे तुम्ही निघतो लाटती वेळेस. ही चौथीही पोळी आपण आता टाकून घेऊया. ह्या पोळीच्या आपण ह्या साईड्स अशा हलक्या हाताने आता बंद करून घेऊया, त्याच्यामुळे आपला साठा हा लाटती वेळेस बाहेर निघत नाही. आणि हलक्या हाताने आता आपल्याला ही पोळी फार जाड झालेली आहे, आता याला आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे, एवढी जाड नाही ठेवायची. आता हे मी लाटून घेणार आहे.
ही अशी आपण मी थोडंसं तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे, थोडं चिटकत होतं म्हणून तुम्ही लावू शकता. हे असं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. होईल तेवढी ही पोळी मोठी बनवायची आहे. ही फार जाड आहे अजून. मी या साईजची ठेवलेली आहे ही पोळी. आता आपल्याला गोल वाटीने याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. मी आता ह्या वाटीच्या साहाय्याने करंजीच्या पारीसारख्या पाऱ्या काढून घेत आहे ह्या पोळीच्या, ह्या अशा. आता मी ह्या पारीमध्ये ही स्टफिंग भरत आहे. हे असं एक चमच्यावानी थोडंसं वरती टाकून याच्या काटाला हे साटा लावून घेऊया. हे असा बोटाच्या साहाय्याने याला असं थोडंसं प्रेस करूया. हे असं याचं तोंड बंद करून घेऊया बोटाच्या साहाय्याने. आता ह्या तेलामध्ये आपण हे पॅटीस असे तळून घेऊया. गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे. मध्यम आचेवरच आपल्याला हे पॅटीस चांगले असे तळून घ्यायचे आहेत. हे असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे तेल याच्यावरती या पॅटीसवरती टाकायचं आहे. दोन्ही बाजू छान तळून निघतात. हे मी पॅटीस पलटून घेतलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता, एकाही पॅटीसने तोंड उघडलेलं नाही आणि एकदम क्रंची आणि असे लेयर्सदार हे पॅटीस तयार झालेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता, लेयर्स किती छान पडलेले आहेत ह्या पॅटीसला. मी हे पॅटीस असे असे कलर येईपर्यंत, असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत मी असे तळून घेतलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता. या पॅटीसमधली तुम्ही स्टफिंग पाहू शकता, किती सुंदर दिसत आहे आणि चवीलाही अगदी
परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
चवीलाही हे पॅटीस एकदम भन्नाट अशी लागतात. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की क्लिक करा. अशाच नवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.